संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी आज शिर्डी साईबाबांच्या मंदिराला भेट देऊन साईबाबांचे आशीर्वाद घेतले. या निमित्ताने शिर्डीत महायुती कार्यकर्त्यांनी आमदार खताळ यांचे जोरदार स्वागत केले. साई मंदिर परिसरात झालेल्या या स्वागत सोहळ्याला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती दिसून आली. आमदार अमोल खताळ पाटील यांनी साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर साईंच्या चरणी राज्यातील जनतेच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. यावेळी त्यांनी आपल्या भागातील विकास कामे आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी साईबाबांचे आशीर्वाद मागितल्याचे सांगितले. महायुती कार्यकर्त्यांनी खताळ पाटील यांचे पुष्पगुच्छ आणि फटाक्यांच्या गजरात स्वागत केले. खताळांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत सांगितले की जनतेच्या सेवेसाठी आपण नेहमी तत्पर राहणार आहोत. शिर्डीच्या साईंच्या आशीर्वादाने संगमनेरचा विकास अधिक गतीने होईल असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज निकाल झाल्यानंतर खूप इच्छा होती बाबांच्या दरबारी येऊन बाबांचं दर्शन घेऊन बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो. आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या तब्येतीसंदर्भात सुद्धा आज मी साईबाबांकडं प्रार्थना केली, त्यांना लवकर बरं वाटावं. तसेच आमच्या संगमनेर मतदारसंघासाठी जे माय भगिनी आहेत जनता, यांच्यासाठी सुद्धा माझा संगमनेर तालुका सुजलम सुफलम राहण्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरची सेवा करण्यासाठी बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो. नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आमचा जो संगमनेर तालुका आहे हा दहशतीखाली होता आणि आमच्या लोकांना जे जुने लोकप्रतिनिधी होते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी खूप दडपशाहीनी प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर असं त्यांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे संगमनेरकरांना या दहशतीतून बाहेर पडायचं होतं, भयमुक्त व्हायचं होतं आणि निवडणुकीच्या वेळेस आम्ही भयमुक्तचा एक नारा दिला होता का आम्ही संगमनेर हा भयमुक्त करून दाखवू. त्यानंतर 40 वर्ष लोकप्रतिनिधी असलेले मंत्री असलेल्यांना संगमनेरचा विशेषतः करून असलेला आमचा साकूर पठार भागाचा असेल, तळेगाव निमोण भागाचा असेल, पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता आला नव्हता. निळवंड्याचा प्रश्नसुद्धा आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आज मार्गी लागला कालव्याचा विषय. त्यामुळे संगमनेरातील जनतेनेच परिवर्तनाचा निर्धार पक्का केला होता. सर्वप्रथम तर मी जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, आज सुद्धा संगमनेर तालुक्यामध्ये पाण्याचे टँकर जे सुरू होते तर ते पाण्याचे टँकर थांबून माझ्या ज्या लाडक्या भगिनी आहेत ज्या सकाळी सकाळी हंडा घेऊन पाण्यासाठी वनवन फिरताय, तर मला साकूर पठार भाग आणि ज्या गावांपर्यंत आजपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही त्या भागाला पाणी पोहोचवण्याचं जे माझे युवक आहेत, युवकांचा रोजगाराचा एक मोठा संगमनेरमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे, त्या युवकांना रोजगार देण्याचा राहील, आरोग्याचा प्रश्न राहील. त्यानंतर गावामध्ये ज्या आज आमच्या काही महिला भगिनी असुरक्षित गेल्या कित्येक वर्षापासून हे करत होता तर त्यांनासुद्धा सुरक्षित वातावरणामध्ये वाड्या वस्त्यांचा रस्त्याचा प्रश्न असेल, या गोष्टींना मी प्राधान्य देतो. नाही, भोजापूर चारीचा आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी यापूर्वी भरपूर वेळेस प्रयत्न करून निधी संदर्भात सुद्धा आता तिथं 52 कोटी रुपये मिळालेले आहेत. तर आत्ता जे काही थोडी टेक्निकल अडचणी आल्या होत्या त्यातून पुढच्या वेळेस ज्यावेळेस ते ओव्हरफ्लोचं पाणी येईल ते शेवटच्या टोक्यापर्यंत देण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
आता ज्यांनी अर्ज दिलेत त्यांनी एक तर त्यांना लोकशाही मान्य नाही असं मी म्हणत, परंतु एकंदर परिस्थिती अशी जाणवते. आता संगमनेरमध्ये सुद्धा माझ्या विरोधात म्हणजे जे आहेत तपासणीसाठी <clears throat> अर्ज गेला आहे, त्यांना ज्यावेळेस मताधिक्य मिळतं त्यावेळेस EVM चांगले असतात, त्यांचं सरकार इतर राज्यात आलं तर त्यांचा EVMवर भरोसा असतो. परंतु आज या <clears throat> लोकशाहीमध्ये हार जीत ही एक प्रक्रिया असते, ही मान्य करावं लागते. आपल्याला जनतेने नाकारल्यानंतर आपण मोठ्या मनाने त्याचा स्वीकार करणं अपेक्षित आहे आणि EVMवरती शंका घेणं मला तरी चुकीचं वाटतं. त्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस माझ्या एका कार्यकर्त्यांनी माझ्या डोक्यावरती भगवी टोपी घातली. ती टोपी घातल्यानंतर रोज मी तीच टोपी घालत आलो. आमची जी शिवसेनेची बैठक झाली मुंबईला त्यामध्ये सुद्धा हीच टोपी होती. त्यामुळं मला ज्याला <clears throat> काय म्हणता येईल का प्रत्येकाला ज्याचा त्याचा अभिमान असतो, टोपी ती भगवी म्हणून नका पाहू तिच्याकडे.
इथून पुढे विधानसभेत आम्हाला भगवी टोपी पाहायला मिळेल.
निश्चित निश्चित ही टोपी यापुढे आपल्याला निश्चित बघायला मिळेल. निश्चित मी आता एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो. शिंदे साहेबांना सुद्धा <clears throat> भेटल्यानंतर आज संगमनेरचा जो काही एक महाराष्ट्रामध्ये नाव झालंय किंवा संगमनेरमध्ये जे आज तुम्ही म्हणताय शिंदे साहेब मला जॉईंट किलरच बोलले होते का, तू एक जॉईंट किलर झाला आहे, तर शिंदे साहेबांना सुद्धा मी त्यावेळेस विनंती केली, साहेब मला माझ्या मतदारसंघासाठी जो पाण्याचा प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवण्यात गेला होता, विकासासाठी मला तुम्हाला सगळ्यांना साथ द्यावा लागेल. शिंदे साहेबांनी सुद्धा मला निधी बाबतीत अजिबात काळजी करून असा शब्द दिला आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा मी मुंबईमध्ये भेटलो. फडणवीस साहेबांनी सुद्धा मला विकास कामासाठी तुला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही हा शब्द दिला आहे. अजितदादा पवार असतील त्यांना सुद्धा मी भेटून त्यांचे आशीर्वाद घेतलेत, त्यांनी सुद्धा शब्द दिला. आणि ज्यांना मी माझं दैवत मानतो, आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, यांना सुद्धा यांनी यापूर्वी सुद्धा मला काही कमी पडून दिलं नाही. एक सामान्य <clears throat> कार्यकर्त्याला जर राजकारणाच्या बघितलं तर एक कार्यकर्त्याचा सन्मान कसा ठेवला जातो हे विखे पाटील परिवाराकडून आज अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं असेल. चर्चा होतीये, निश्चित एक मनाला कुठंतरी समाधान वाटतं, परंतु मी एक कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला जी काही पक्ष जबाबदारी दिली, मी भाजपमध्ये होतो, मला कार्यकर्ता म्हणून आदेश आला तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी करायची, आज मी शिवसेनेचा आहे. जो काही पक्ष माझ्यावरती विश्वास टाकल, जे काही माझ्यावरती जबाबदारी देईल, निश्चित मला ती जबाबदारीचा स्वीकारण्यासाठी आनंद राहील. मी साईबाबांचा भक्त आहे. फक्त यापूर्वी मी आलो त्यावेळेस आपण कुणी मला बघितलं नाही. आल्यानंतर मी सामान्य सामान्य भक्तासारखा येऊन दर्शन घेऊन वेळोवेळी खूप वेळेस गेलोय. बाबांवर माझी निस्सीम श्रद्धा आहे. माझ्या ज्या व्यवसायात मी पदार्पण केलं होतं त्या व्यवसायाचं नाव सुद्धा मी साईबाबांच्या नावानेच दिलं होतं. आणि रोज सकाळी साईबाबांचं स्मरण केल्याशिवाय मी घरातून बाहेर पडत नाही. ज्यावेळेस निकाल लागणार होता, निकालाच्या आधी सुद्धा 2 दिवस मी बाबांच्या दर्शनासाठी आलो होतो. त्यावेळेस मनात एक धाकधूक होती, परंतु बाबांचं दर्शन घेतल्यानंतर तो एक विश्वास, बाबांचा आशीर्वाद निश्चित मला मिळाला.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष अशोकजी पवार, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष किरण बोराडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ मुजमुले, युवा मोर्चा शहराध्यक्ष विकास गोंदकर, संगमनेर अध्यक्ष शशांक नामन, सुयोग गोंदकर, राजेंद्र बलसाने, प्रसाद शेलार, योगेश बडे, राहुल घुले, महेश सुपेकर व यश राजपूत इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.